गणोरेत विटभट्टी जवळ एकाच वेळी तीन बिबटे रस्त्यावर. गणोरे परिसरातही बिबट्यांची दहशत. वेरगाव तालुका अकोले येथील सुपरमाळ परिसरात सुनील बापू यांच्या वस्तीनजीक बिबट्याने दोघांना जखमी केल्याची घटना ताजी असतानाच त्याच दिवशी घटना घडलेल्या ठिकाणापासून एक किलोमीटर अंतरावर दुसरीकडे गणोरे धाबोडी फाटा परिसरात छायाचित्रकार तेजस तोरमल हे शुक्रवारी रात्री सव्वा बाराच्या दरम्यान गणोरेहून पिंपळगाव निपाणीकडे आपल्या चारचाकीमध्ये चालले होते. यावेळी धाबोडी फाटा परिसरात वीटभट्टीजवळील मारुती काळे यांच्या राहत्या घरासमोर पाण्याच्या टाकीजवळ एकाच वेळी तीन बिबटे रस्त्यावर दिसले. त्यामुळे रस्त्यातच काही काळ थांबावे लागले. यावेळी गाडीतूनच त्या बिबट्याचे छायाचित्रण आपल्या मोबाईलमध्ये घेतले. याच मार्गावर समर्थनगर व काळे वस्ती परिसरात बिबट्याचा नेहमीच वावर वाढल्याने या परिसरातील शेतकरी देखील प्रचंड दहशतखाली राहत आहेत. या जागेवर शनिवारी सायंकाळी यातील एका बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलं. परंतु बिबट्यांची संख्या वाढली असल्याने बिबटे रात्रीच्या वेळी घोळक्याने फिरत असल्याने घबराटीचं वातावरण निर्माण झालं आहे. यामुळे गणोरे परिसरात नेहमीच बिबट्याचं दर्शन होत आहे. पशुधनाचे नुकसान होत आहे. या सर्व घटनेमुळे शेतकरी रात्रीच्या वेळी बिबट्याच्या दहशतीत शेतात पाणी भरत आहे. केव्हा बिबट्याचं दर्शन होईल ते सांगता येत नाही. बिबट्याच्या भीतीमुळे पहाटेच्या वेळी या रस्त्यावर फिरायला जाणाऱ्यांची संख्या देखील कमी झाली आहे. विटभट्टी व समर्थनगर परिसरात भीतीचं वातावरण आहे. त्यामुळे वन विभागाने या भागात आणखीन पिंजरे लावून बिबट्यांना जेरबंद करावं अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. संपादक सचिन खरात, Aaple Akole.